की जय.
महारुद्र भगवान. वशिष्ठ चरण झाले प्राप्त, आजी माझे कुळ पुनीत, आजी माझे पितर तृप्त, वंश सनाथ आजी माझा.
वंश सनाथ आजी माझा. जनक म्हणू लागले, होय, ज्या अर्थी वशिष्ठ महाराज तुम्ही माझ्या नगरीमध्ये आलात ना की मी पुनीत झालो ना, मी तर पुनीत झालो. भाग्याचा उदय ते हे जोडे संत पाय. अरे माझं भाग्य आहे ना काहीतरी, हा या गल्लीचं भाग्य आहे काहीतरी महाराज, तुमचंही भाग्य आहे. परभणी सारख्या ठिकाणी जन्म झाला, सत्संगात मध्ये आहेत तुम्ही. माऊलींचा तर किती अभ्यास आहे, मी त्या दिवशी बघितला. काही गुप्त असतात रत्न, होय, व्यक्त होत नाहीत. मी तर म्हणलं माऊली तुम्हीच सांगा आता दररोज, आणि शिकवलं पाहिजे ना आता.
रात्री मी म्हणल्याने सांगा, पाचच वया घ्या, पाचच वया घ्या.
हा. शिकेल. तुम्ही सगळ्यांनी आग्रह करायचा, शिकतील ते. काय अवघड आहे त्याच्यात? अवघड काही नाही, शिकतील. म्हणून मी भाग्यशाली आहे, कुळ पवित्र आहे, झालं माझं. कोण म्हणू लागले? जनक म्हणू लागले. ऐका.
वशिष्ठ भेटल्या अभीष्ट, वशिष्ठ भेटल्या अनिष्ट इष्ट,
वा.
वशिष्ठ भेटल्या भाग्यवरिष्ठ, वशिष्ठे श्रेष्ठ निज दास.
होय. कुणामुळे मूळ श्रेष्ठ आहे? जे दास असला तरीही वशिष्ठामुळे होय अनिष्ट घडणारच नाही. संताच्या संगतीमध्ये आल्याच्या नंतर अनिष्ट घडत असते का? नाही नाही. अनिष्ट विष्ट काय शब्द वापरलाय? अहो अनिष्ट घडत असलं तरी होत नाही म्हणले. अरिष्ट संकट यायलंय, संकट येत नाही. कुणामुळं? संतामुळं बरं का. म्हणून तुम्ही आलात, अनिष्ट इष्ट बरं झालं, अनिष्टपणा गेला आणि इष्टपणा चांगलेपणा आला बरं का. माझं भाग्य आहे. जनक या वशिष्ठ महाराजांची सद्गुरूंची स्तुती करायले. ऐका.
वशिष्ठ अत्यंत सज्ञान, जनक सद्भाव संपूर्ण, देखोनी दिधले आलिंगन,
बघा,
समाधान दोघांशी.
दोघांना समाधान झालं. कोण आहेत? वशिष्ठ अति सज्ञान, ज्ञानी आहेत ना. ज्ञानी असल्यामुळे त्यांच्याकडे नतमस्तक व्हावं माणसाने. कोणताही असो, त्याची जात बघायची नाही. कबीर म्हणतात ना, जाती न पूछ साधू की पूछ लीजियो ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहने दो म्यान. जात विचारायची नाही. जाती सवे नव्हे काम, रोटी बेटी व्यवहारासाठी जात आहे.
तुका म्हणे भलत्या याती,
हा, तुका म्हणे भलत्या याती.
विठ्ठल चित्ती तोची देव.
बघा, म्हणून इथं काम नाही. तुम्ही ज्ञानवंत आहेत आणि ज्ञानवंतांची सेवा मला घडायला जनक म्हणू लागले, मी भाग्यशाली आहे. आपणही भाग्यशाली आहेत. माय रामायणाची सेवा घडाली आहे. दररोज पारमार्थिक आहेत, सत्संगामध्ये आहेत तुम्ही. वा बैसता चोरापाशी तैसी होय बुद्धी.
होय.
चोरापाशी बसल्यास काय? देखताची चिंदी मन धावे. होते की नाही मोरे महाराज? वाचा.
दोन्ही दीप एक होती, द्वैत लोपेकची दीप्ती, तैसे आलिंगन देती, अभेद वृत्ती आलाद.
होय, किती अल्ला झाला, किती अल्ला झाला, भेदच राहिला नाही. होय, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. दोघांनी आलिंगन दिल्याच्या नंतर वशिष्ठ महाराजांनी जनकाने आलिंगन दिलं ना, उदाहरण दिलं ना महाराजांनी त्याचं. दोन्ही दीप्ती एक होते, दोन दिवे आहेत म्हटले. हा, मग तिथं आधीला मागीला, अगोदरचा कोणता आणि मागलचा कोणता कळतंय का? नाही ना. एक झाले ना ते. आणि ऐक्यवृत्ती झाली दोघांचे, सद्गुरू वशिष्ठांचे, हा जनक विदेही जनकांचे. चांगल्यांची भेट झाल्याच्या नंतर असं होतं. काय झालं ऐका.
वशिष्ठ देहीचा विदेही, जनक सहजीची विदेही, दोघे निसंदेह विदेही, दिधले पाही आलिंगन.
हो, दिदले पायी आलिंगन, दोघांनाही विदेही म्हटले. वशिष्ठ देहीच विदेही का? तपान, ज्ञानानं, सगळ्या गोष्टीनं एवढा पर्वत आडवा करणारे, एका आचमनामध्ये समुद्र प्राशन करणारे कोण? अगस्ती. वशिष्ठही ज्ञानवंत आहेत ना. आणि ज्ञानवंत असल्यामुळं तेही विदेही आहेत. जनकही एक पाय त्यांचा कुठं होता?
अग्नी.
अग्नीमध्ये होता बर का. आणि अग्नीमध्ये असताना विदेहीच ना, कसलंच त्यांना त्रास होत. महाराज म्हणून विदेही विदेही सज्जन को सज्जन मिले हो जाय दो दो बात, अशीच अवस्था झाली. काय झालं ऐका.
जनक वसिष्ठांचे भेटी आल्हादन माये सृष्टी.
हो,
पुढे दशरथ देखिला दृष्टी, उठा उठी आलिंगी.
उठा उठे आलिंगे. होय, दोघांची भेट झाली. दोघांची भेट झाल्याच्या नंतर आलिंगन घडे, मोक्ष सायुज्यता जोडे, असं झालं महाराज. हा, हे ऐक्यवृत्ती झाल्याच्या नंतर एवढा आनंद झाला. पुढं दशरथांना पाहिलं पुन्हा, आणि दशरथांना पाहिल्याच्या नंतर काय केलं पुढं?
जानकी जनका श्रीराम जनका, आलिंगन पडले देखा. तेने संतोष सकळिका, ती लोकालाद.
तेही लोका आल्हाद, दोघांचंही आलिंगन पाहिलं. एक विदेही जनका, एक मुलीचा बाप आहे, एक मुलाचा बाप आहे वराचा, आणि दोघांचं आलिंगन झाल्याच्या नंतर एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, देखता सकळ लोका, सगळ्या लोकांना आनंद झाला की आलिंगनी सुख वाटे,
आलिंगनी सुख वाटे, प्रेम चिदानंदी घोटे.
हा देव चिदानंदी घोटे, हा प्रेम इतकं होतंय म्हणजे.
प्रेम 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 चिदानंदी घोटे, चिदानंदी घोटे. ब्रह्म
हा हा पुढं
प्रेम चिदानंदी घेते, ब्रह्म आनंद उसरते, समूळ उठे मी पण.
हा समूळ उठे मी पण, मी पण राहतच नाही ना आलिंगन झाल्याच्या नंतर. होय, त्याच्यासाठी तर पाया पडण्याची प्रथा आहे आपल्या इथं. आलिंगन घेतलं ना, पाया पडलं ना, त्यांचे गुण काही येतात आपल्या.
एकरूप होत.
हा, एकरूप होतं की नाही? तसं एकंदरीत झालं महाराज. आणि काय झालं ऐका.
एक जनक एक दशरथ,
हो,
समर्थू आलिंगी समर्थ. तेने सुखावे रघुनाथ, पुरला मनोरथ सीतेचा.
दोघेही समर्थ आहेत. जनकही समर्थ आहेत आणि दशरथही समर्थ आहेत. पुरला मनोरथ सीतेचा, सीतेला आनंद वाटला हे पाहिल्याच्या नंतर. नवरदेव म्हणजे रामालाही आनंद वाटला, माझाही वडील भेटायलेत म्हणले. सीतेला वाटलं माझे वडील भेटायलेत, आनंद वाटला ना. सुखानं असले की मुलीला चांगलं वाटतं ना, नाही तर मुलीला चांगलं वाटतं का? नाही ना. दुःखात इथून जर तुम्ही फोन लावला, आनंदच्या वार्ता सांगायच्या, दुःख दाबून ठेवायचं महाराज. एवढा आनंद वाटला सीताईला रामांना, किती गगनात मावेनासा आनंद झाला.
दोघाती प्रीती आलिंगन,
हो,
दोघे राजे सुख संपन्न. सीता रघुनाथाचे लग्न वेगी सुलग्न करावे.
दोघांनी आलिंगन दिलं, आनंद झाला. रामाला आनंद झाला, सीतेला आनंद झाला. म्हणले आता वेळ लावू नका वर का, सुलग्न लग्न घटका जवळ आले आणि ते सुलग्न करण्यासाठी तातडी करा. लग्नात तातडीच करावी लागते, परमार्थात करावी तातडी. हा, इथं वेळ बघू पुन्हा रिटायर झाल्यास म्हणायचं नाही. काय लहानपणापासून करायचं. आपण काय करतो? <laughs>
कोण दिवस येईल कैसा,
हा, नाही देहाचा होय, काय माहित आहे, कोरोनामध्ये गेला असता होतो, बरे झाले.
आजवर
आजवरे नाही पडलो
वाचून आलो इथवर.
मृत्यूचे आहारी. मृत्यू आला नाही ना आतापर्यंत, भाग्यशाली आहेत ना आपण. खरंच आहे ना, कधी कोणता दिवस येईल कळेल का? वाचा बर का.
देखोनी भरत आणि शत्रुघ्न राजप्रधान विस्मयापन्न. विस्मित मिथिलेचे जन राम लक्ष्मण केवी आले.
हा, पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर आनंद वाटला सगळ्यांना. पण जे मिथिलेचे लोक होते ना, विस्मित जन, आणि म्हणले राम आणि लक्ष्मण इथं कसं काय आले भरताला बघितल्याच्या नंतर. देखोनी भरत शत्रुघ्न विस्मित मिथिलेचे जन. आम्ही म्हणले आता बघितले त्या विश्वामित्रासोबत आहेत ते, इथं कुठून आले? ही अचंबा झाली त्यांना. कसं कसं एकंदरीत वाटू लागला ऐका.
काही झाला अपमान,
हा,
किंवा चुकले विधी विधान, दोघे आले हे रुसोन, अति उद्विग्न विदेही.
का असं झालं असेल का म्हणून चर्चा कराय का? होय हो, काढा राव. हा, महिलांनी नस काढल्या माय. महिला म्हणल्या होय होय, असं झालं असेल का? काही उद्विग्न झाले असतील का? राम लक्ष्मण तिथून कसं काय आले? काय झालं? ज्या अर्थी झालंय काहीतरी तेव्हा दिसाली तिथं, पण त्यांना काय माहित आहे कसे कसे यांचे पिंड होते, काय पुढे येईल. पण संशय वाटतो ना, माझ्यासारखा जर दिसला इथं एखादा, हे गुरुजी तर तिथं भेटले होते आम्हाला मंदिरात, इथं कसे आले असं वाटेल ना. आ म्हणून विस्मित जन चर्चा करू लागले. काय करू लागले?
पुसोनी येता कौशिकाशी, दोघे होते गुरु सेवेशी, तेची दोघे दशरथा पाशी, शीघ्र वेगे शिकाले.
हा हा, हे म्हणले दोघं कुठे होते? विश्वामित्रापासे. आम्ही दोघं आत्ता बघून आलो, आणि तिथं ज्या अर्थी होते तवा रुसून आले का फुगून आले का नग माहित का काय लग्न आहे? राम येथे दशरथा, मग दशरथापाशी कसे दिसाले हे आम्हाला कळना झालंय. काय झालं बाबा? काहीच व्हायला नाही, तुम्हाला कळना ना. होय, जनांना कळतच नाही, संत कळतात का? हा, कळत नाहीत महाराज, सज्जन माणसं कळत नाहीत. अशी चर्चा करू लागले. एवढ्या पेजला आम्ही थांबणार आहेत, तेवढं पेज मात्र घेऊ आणि पुन्हा मग <laughs> फोन ठेवू.
जनक वशिष्ठासी पुसे आपण,
थोड्या राहिल्या 4-5. हो,
राम लक्ष्मण दोघे जन, येथे काले रुसोन, कोण विधान मी चुकलो.
जनकाला वाटू लागलं ना. जनक म्हणले वशिष्ठ महाराजांना, होय काही चुकलो का मी सत्कारात अमुक तमुक, काही झालंय का तुम्हाला, काही सांगायचं असलं सांगा बाबा. मग हे दोन एकंदरीत राम लक्ष्मण इथं कसं काय आले? जनकाला कळालं नाही. देव तुम्हाला आम्हाला कळण्यासाठी हा अटास आहे. होय, कळत नाही. जनक कोण आहे? विदेह असताना रामचंद्र प्रभू आहेत का, लक्ष्मण आहेत का, भरत आहेत का, शत्रुघ्न आहेत, कळाले नाहीत माय. आणि देव कळण्यासाठी हा सोपा मार्ग आपल्याला आहे, कळण्यासाठीच आहे ना. वाचा.
विदेहासी सांगे वशिष्ठ, राम लक्ष्मण ते ज्येष्ठ, भरत शत्रुघ्न हे कनिष्ठ, सांगता स्पष्ट कळेना.
हा, तुम्हाला मग कळालं नाही का? म्हणले हे लहान आहेत, हे भरत शत्रुघ्न आहेत, आणि त्याच्यामुळं तुम्हाला ते राम आणि लक्ष्मण तिकडं आहेत, ते ज्येष्ठ आहेत, हे कनिष्ठ आहेत, लहान आहेत म्हणले. कदाचित तुम्हाला सारखे वाटले असतील. या वशिष्ठ महाराजांनी जनकाला सांगितलं आणि काय केलं आहे का?
रूपरेखा समसमान,
हो,
ठान मान गुण लावण्य, हे दोघे राम लक्ष्मण, भरत शत्रुघ्न ते कवन.
म्हणजे सारखे दिसायलेत की रूपरेखा गुणलावण्य सगळ्या गोष्टीमध्ये सारखं दिसायलेत. आणि तुम्ही म्हणालो राम लक्ष्मण नाहीत, भरत शत्रुघ्न ते कवण, ते कोण आहेत हे आम्हाला कळना महाराज, पण सांगा. 2-3 वयामध्ये सांगणं झालं तर सांगू, नाही तर उद्याला सांगतील बरं का, ऐकूया.
ऐसे बोलता विदेहासी, हासे आले वसिष्ठासी.
हो,
मग बैसोनी सावकाशी, पूर्वव्रतांशी सांगत.
बसले. बसल्याच्या नंतर म्हणले, तुमच्या मनात शंका आली का? भरत शत्रुघ्न राम लक्ष्मण वाटायलेत का? बसा सांगतो म्हटले. काय सांगतात ऐकूया.
भरत राम पिंडाचा अर्ध भाग, तो राम रूपी दिसे सांग. शत्रुघ्न सौमित्राचा भाग, त्याचे सर्वांग तद्रूप.
हे म्हणले ऐका ऐका, तिथं पिंडाचं एकंदरीत प्राशन करत असताना कैकईचा काय नेला होता? हा, घारीने झडपिला होता. त्यावेळेस कौशल्य मातेनं आपला पिंड दिला होता कुणाला? कैकईला. म्हणून ते भरत रामासारखा दिसतंय. शत्रुघ्नाला सुमित्रेनं दिला होता, तिच्या आईला सुमित्रेला, म्हणून शत्रुघ्न कुणासारखा दिसतंय? लक्ष्मणासारखा दिसतंय. कळालं का म्हणले? ऐका.
हे चतुर्विधचारी मूर्ती, एक रूपे चतुर्था भासती.
हो,
ऐसे कोणी भूपती, विस्मय चित्ती तटस्थ.
असं आहे का म्हणले, मला कळालंच नाही. होय, सारखेच वाटले बाबा म्हणले. नाही म्हणले, हे असा असा विभाग झालाय आणि त्या विभागाच्या प्रसादातून साम्यावस्था एका प्रसादाची असल्यामुळं कळालं ना? हो म्हणले, कळालं आता आम्हाला. ऐका.
तेची समयी विश्वामित्र घेऊन आला राम सौमित्र, दशरथाचे चारी पुत्र शोभा विचित्र एकत्वे.
शोभा विचित्र एकत्वे. त्याच वेळेस बरं का मामा, घेऊन आला विश्वामित्र. राम लक्ष्मण जिथं होते ना त्यांना घेऊन आले. चौघही बंधू आता एकत्र आले ना, आल्याच्या नंतर किती शोभा म्हणले, किती आनंद आहे. तो आनंद एक वयच्या नंतर थांबणार आहे. ऐका.
देखता चतुर्मूर्ती चतुरर्क, पाहणे पाहता अवघे एक, ऐकोनी जनका परम सुख, परम पुरुष ते चारी.
म्हणून कोण आहेत ते? जनकाला आनंद झाला. परमपुरुष हे चारी भाग्यशाली आहेत म्हणले, मी भाग्यशाली आहे म्हणून त्यांचं सगळ्यांचं आगमन झालं आणि ज्या अर्थी आगमन झालं त्या अर्थी मी भाग्यशाली आहे, तुम्ही भाग्यशाली आहेत. दररोज ऐकत जा, कामामध्ये काम काहीतरी आपलं रामराम म्हणत जा आणि चांगलं वागत जा, चांगलं राहत जा, आनंदामध्ये दिवस घालत जा, हेच महत्त्वाचं आहे शेवटी. म्हणून गुरुजीने लिहिले, त्याच्या पुढे उद्याला सेवा होईल. वेळ झाला असल्यामुळे याच ठिकाणी थांबू. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरे.
हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
नाही, तिकडं आहे. तिथं नाही.